हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय हंडी पापड. जे तांदळाचे आपण खिशी पापड बनवतो तेच पापड बनवतोय, त्याच पापडांना हंडी पापड देखील म्हणतात. पण हे पापड अगदी सोप्या पद्धतीनं बनवतोय, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले पापड होतील अशी पद्धत आपण बघतोय. चला तर मग हे पापड कसे बनवायचे ते बघूया. हे पापड बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी एक वेगळं पीठ तयार करून घ्यायचं आहे. नेहमी आपण जे खिशीचे पापड बनवतो त्यासाठी फक्त तांदूळ दळून आणतो, तर आपण आज या तांदळामध्ये आणखी एक पदार्थ ॲड करणार आहे आणि त्यामुळंच आपल्याला डबल मेहनत न घेता एकाच वेळी जे पीठ आपण बनवून घेतो त्यामध्येच आपले परफेक्ट पापड तयार होतील. आता इथं एक वाटी घेतलेली आहे आणि या वाटीनं चार वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. हा रेशनचा तांदूळ आहे. मी इथं या पिठाचं प्रमाण वाटीनं घेते. जर तुम्हाला किलोमध्ये घ्यायचं असेल तर एक किलो तांदळासाठी पाव किलो साबुदाणा वापरायचा आहे. तर आता चार वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये एक वाटी साबुदाणा घालते आणि साबुदाणा घातल्यानंतर पुन्हा एक वेळ हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. आणि आता हा धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला सावलीमध्येच दिवसभर वाळवून घ्यायचा आहे. उन्हात अजिबात वाळवायचा नाही. यामधलं सगळं पाणी निथळलं की दिवसभरामध्ये उन्हात किंवा फॅनखाली एक दोन ते तीन तासामध्ये चांगला तांदूळ वाळतो. तर इथं मी कॉटनचं कापड अंथरून घेतलेलं आहे, त्याच्यावरती सावलीतच हा तांदूळ पसरून घेते. चांगला सुकू द्यायचा आहे, चांगला वाळू द्यायचा आहे हा तांदूळ. त्यानंतर गिरणीतून दळून आणायचा आहे. फक्त आपल्याला तांदळामध्ये साबुदाणा ॲड करायचा आहे. साबुदाणा ॲड केल्यामुळं तांदळाच्या पिठाला जास्त चिकटपणा येतो आणि त्यामुळं आपलं पापड चिरत नाहीत किंवा फाटत नाहीत. एकाच वेळच्या मेहनतीमध्ये आपले पापड चांगले तयार होतात. तर आता हा तांदूळ सुकवल्यानंतर मी गिरणीतून दळून घेते आणि त्यानंतर या पिठापासून कसे पापड बनवायचे, पीठ कसं बनवायचं ते दाखवते. गॅसवर एक जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये तीन भांडं पाण्याचं प्रमाण घेते. ज्या भांड्यानं आपण पीठ घेणार आहे त्याच भांड्यानं तीन वाटी पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. म्हणजेच आपल्याला एका वाटीसाठी किंवा एका भांड्यासाठी डबल असं पाणी घ्यायचं आहे. तर इथं हे मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा जिरे घालते आणि त्यानंतर एक छोटा चमचा पापड खार घालते.
जर तुम्हाला पापडखार घालायचा नसेल तर अगदी पाव चमचा तुम्ही खायचा सोडा देखील वापरू शकता, त्यामुळे देखील अगदी परफेक्ट असे पापड फुलतात. तर ट्राय करून बघा, नक्कीच अगदी खुसखुशीत आणि तीन ते चार पटीनं फुलणारे पापड तयार होतील. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि तोपर्यंत आपण पिठाचं प्रमाण घेऊया. तर ज्या भांड्यानं पाणी घेतलं त्याच भांड्यानं पीठ घेते. दीड वाटी पीठ घ्यायचं आहे. हे पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं. तोपर्यंत आपण जे पाणी उकळायला ठेवलेलं आहे त्याला उकळी फुटते आणि उकळी फुटल्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला हे तांदळाचं पीठ शिजवून घ्यायचं आहे. नेहमी जी आपण डबल मेहनत घेतो, एक वेळ पाण्यामध्ये पीठ शिजवून घ्यायचं आणि पुन्हा एकदा वाफवून घ्यायचं, ती मेहनत आपली कमी होणार आहे. तर आता बघा पाण्याला पण चांगली उकळी फुटलेली आहे आणि या पाण्यामध्ये आता आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. अशीच चांगली खळखळ अशी उकळी फुटली पाहिजे आणि त्यानंतरच आपल्याला पीठ घालायचं आहे, लक्षात घ्या, तरच आपलं पीठ चांगलं शिजलं जातं आणि आपले पापड परफेक्ट होतात. तर आता यामध्ये सगळं पीठ घालून घेते. एक मिनिट दोन मिनिट सोडून द्या, असंच पीठ राहू द्या त्यामध्ये आणि त्यानंतर हे पीठ मिक्स करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने, जास्त गडबड न करता व्यवस्थित असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि जर झाल्याच तरी देखील त्या गुठळ्या आपण पीठ शिजवून घेतेवेळी, मिक्स करतेवेळी निघून जातात. त्यामुळं टेन्शन न घेता थोडा वेळ देऊन हे पीठ व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे, गडबड करायची नाही. गॅसची फ्लेम मी आता मीडियम केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती पूर्ण उलथून पालथून हे पीठ व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. अजिबात कच्चेपणा नाही राहिला पाहिजे. जर पीठ व्यवस्थित शिजलं तरच आपले पापड फाटणार नाहीत किंवा चिरणार नाहीत, परफेक्ट तयार होतील. तर बघा मीडियम फ्लेमवरती पूर्ण सात ते आठ मिनिटं हे पीठ मी उलथून पालथून शिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेलं आहे. याच्यावरती अर्धा वाटी पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. थंड पाणी आहे त्या पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. अगदी अर्धा वाटी असेल किंवा कमी जास्त थोडंफार झालं तरी चालेल. आणि या पाण्यावर शिंतोडा देऊन या प्रकारे आपल्याला झाकण लावायचं आहे आणि दहा मिनिटासाठी हे पीठ पुन्हा वाफवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर बघा दहा मिनिटानंतर आता परफेक्ट असं हे पीठ तयार आहे. अजिबात काही देखील करायची गरज नाही, पुन्हा पीठ वाफवायची गरज नाही. आता मी गॅसची फ्लेम पूर्ण बंद करते. हे पीठ मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं. ज्या आकारात आपल्याला पापड बनवायचे आहेत, लहान किंवा मोठे, त्या आकारात गोळे बनवायचे आणि सहज मिनिटात आपले पापड तयार. असेच आणखी काही गोळे तयार करून घेते, त्यानंतर पापड बनवायला घेऊया.
हे पापड बनवण्यासाठी प्लास्टिकचे इथं मी दोन कागद घेतलेले आहेत, बघू शकता. या दोन्ही प्लास्टिकना थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदाच तेल लावायची गरज आहे, प्रत्येक वेळी तेल लावायची गरज नाही. जर जास्त तेल आपण पापड बनवण्यासाठी वापरलं तर काही दिवसानंतर पापडांचा कुबट असा वास येतो. आता या कागदावर एक गोळा घ्यायचा, त्याच्यावरती दुसरा कागद ठेवायचा आणि एखाद्या भांड्यानं या प्रकारे थोडंसं दाबून घ्यायचं, थोडंसं प्रेस करायचं आणि पाहिजे त्या आकारात पापड बनवायचे. अगदी लहान मुलं देखील खूप आवडीनं हे पापड तयार करतात, त्यांना मजा वाटते पापड बनवायला, इतके सोपे आहेत बनवायला. तर जास्त मेहनत न घेता या पद्धतीनं पापड बनवून बघा, एकही पापड चिकटणार नाही. हे बनवलेले पापड मी सावलीतच या कापडावर सुकवून घेते आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर पूर्ण उन्हात कडकडीत असे वाळवून घ्यायचे, म्हणजे वर्षभर पापड टिकतात, चांगले वाळतात. हे बघा, हे सगळे पापड मी बनवून घेतले. आता हे पूर्ण वाळलेले पापड बघा, एकही पापड फाटलेला नाही किंवा चिरलेला नाही. परफेक्ट असे हे पापड आपले तयार झालेले आहेत. चला मी आता हे पापड तळून देखील दाखवते. बघितलात, झालेत ना परफेक्ट पापड. ही पापड बनवण्याची माझी पद्धत कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून त्यासमोर येणारं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. Thank you.